पंधरवली.
झाला.
हो, त्यांच्या.
ह्याच्यापेक्षा काय पटापट.
अरे कसलो हातीक माझ्या येतो गावलो, बुळबुळीत झाला एकदम हात.
तो मासो गावलो.
कमजोर है लेकिन अच्छा है.
हे मोठे मोठेच पकडा.
कसे मासे कसे बघा दिसत हे सगळे, हे मासे दा सगळे.
मोठे काय का धरतलं तर.
गुंड्याक बघ मरे पुऱ्या. मित्रांनो, आम्ही सकाळी 9:30 वाजले आणि 9:30 वाजता काल आम्ही डॉब बघितलेला या आणि म्हटलं आज मारायचा.
झोपलोच नाही आज, झोपलो नाही.
काल आम्ही थोडे मासे पकडले, तर मागच्या कालच्या व्हिडिओत मी दाखवलं आहे. आणि ते आज पुन्हा सकाळी इकडे गेलो तेव्हा आज भरपूरच मासे दिसायला लागले बघा. म्हणून आता सकाळीच मारू गेलो मासे बघा.
लांगात लागली.
इतकी लाईन हा बघ बरे, असे मासे कधी बघू नाही मी. असे मासे जबरदस्त मासे दाखवतोय मी. हे बघा, किडो कसं मासा आहे बघा, एकदम जवळ. हे मासे बघा
कमजोर है लेकिन अच्छा है.
हे मोठे मोठेच पकडा.
कसे मासे कसे बघा दिसत हे सगळे, हे मासे दा सगळे.
मोठे काय का धरतलं तर.
हे खडपाक बघ कसे एका ओळीत बसलेले आहेत,
यजमानपणा.
यजमानपणाक बसले ते मरे. हे बघ ह्या गुंड्याक बघ मरे पुऱ्या बिचारे. पाणी सगळा एका रात्रीत पूर्ण पाणी आटला या.
आणि आता हे सरांका असं ह्या
हो उसापता हा माझो शशिकांत उसापता हा जोरात. काल आम्ही मारलेले कटाडे घातलेले होते बघा. काल आम्ही कटाडे घालून पाणी खूप होता, आमका आटव येऊन नाही, पाणी टाकूक काय चान्सच नाही कुठे.
आठवू नको बंद.
हां बस झाला, काय नाही भेटायचे हाताक. ह्या काय बंदर खजनो धा. आता मी ठेवतोय, तर मासे पकडतोय ना तर कायच नाही जात. हे बघ मासे पुरे गँग आहे.
इथून टाकू आहे.
चला काय मोठा गावला तर नक्की दाखवतले.
येतो का गाव दाखवायचं तुका हो.
हां हो, एक पोसो मारल्यान ना रे द्या.
दाखव
हो पपलो आमचो, तेका काय मासे धरू घेणार नाही काय नाही. इतके हजारांनी मासा आहे पण हेका पकडणूक येणार नाही, काय समजून जाणार नाही बाबा. हे आमच्या सारख्या बघ बघ, एक मूठ मारल्यानंतर कितके येतं, 10-10 हातात मासे. लांबसून दाब दाखवतोय बघा, कायच नाही, पाणी पुरा सुकान गेला. ही करियाची कोंड हा, वर पूल हा, करियाची कोंड. एकेकाळी या कोंडीत उतराक घाबरायचे, पण आता सध्या काय परिस्थिती झाली बघा या कोंडाची.
मासे बघा, असे मासे कधी बघितलं आहे का तुम्ही? काय बघा, हे मासो माझा मित्र विसापता बघा. आणि हे मासे असे माझे मी कधी बघू नाही बघा. जाशी तिकडे मासे पूर्ण काळा काळा किट्ट झाला. हे झालंय खडर गेले, खदूळ झाला. हे बाई, हे मासे सगळे तिकडे गेले रे.
तेव्हा तिकडे बोटीवर गेले.
वस्पेर गेलो, उसपेर गेले ना तर तिकडे आतमध्ये जातले सगळे. बायलीकडे अंगठी देतोय, त्याच्या व्यवस्थेनंतर सांगतोय. काढ ह्याच्या माझे मासे धरतो ना, काढ.
या या धरणारच नाही मरे कोण.
हो हो मासे
खलबत तो झाला गोलमाल होतो.
कोण आहे ते? हो, ही पोरगी माझी झोपून पकडते. हो बघ.
उठ वेद, उठ वेद, अजून fish टाकतो तिकडे.
ए वेळ इकडे
हा
बाबू बाबू बाबू
थांब, उठ, अजून टाकतोय.
गुंड टाकल्याशिवाय मासं गावात
हा टाकते याच्यामध्ये.
हा ये, ह्याच्यात टाकली होती.
हे मासे किती रे, हे काय, हे ते मासे काय ह्या इकडे येऊन थांबले सगळे बघ. हे मासे
अरे बसून झाला
हा वेद,
रुचा झोपून पकडता त्याच्यामुळे. मग बाजूला रुचा, इकडे इकडे, हळूहळू हळू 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 मध्ये हळू मध्ये.
ए रुचा उठ
लांब टाकतात तडे बाय पकडते.
मग दुष्पान मासे धरलो. इथे याच्यात पलटी मार, पिशवी पिशवीत पलटी. पाणी हडे सोडा मरे, पाणी
चल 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 चल, आटला आटला, घे घे घे
कमरडा गेला माझा.
घे घे, चल थांबा.
आणि आता करता वाकडा झाला म्हण.
तो ब्लॉग बनव, तो ब्लॉग बनव तुझं.
अरे थांब, जास्तच झालं जरा प्रेशर.
रिटर्न इला मरे पाणी.
रिटर्न काय कमरडा माझा मोडला.
द्या मी उसपू.
तुकाराम त्याला गमेल की प्रमोद
हे
हे कधी
एक बघ,
धरले कोणी तर?
अरे पाणी येणार नाही, हडीच टाकी.
पण एकदम तळे धावा आहे. सगळे मुंबईवाले आलेले आहेत. खूप मासे खूप पकडले. एक वाळाही मिळली. सगळे मुंबईवाले आहोत.
हे बघा.
आमच्या गावात मासे धरू गेली.
पोरगे काय पकडलं बघू. अरे वा, मळवा पकडला. तू काय पकडलं? अरे बापरे, किती तीन तीन पकडले. मजा आली ना? हा, आता गावी दररोज यायचा. याला काय मासे आहेत का काय आधी? हे मासे अजून धरून तर एक तास झालो आणि तरी पण मासे संपणार नाही. हे बघा. एक तास झालो. हे काय मासे काय काय? हे बघ, हे मासे पकड. मुंबईवाले झोपान मासे पकडत.
मासे नाही, मासे नाही.
मासे नाही, मासे नाही म्हणजे बीच ठेवूक नाही तर अजिबात. शशी बरोबर. हा, अरे बाबा पिंक्या.
हा, माझं काढायचं.
हा, ह्यो अण्णा, अण्णा हो मुंबईवालो. फोन केलाय बोलायला, म्हटलं हे मासेच मासे धरूचे आहेत तर. हा.
काष्टे भाऊजींका बोलाया.
काय
हा.
हे मासे असे हे
हे बघ, धर धर, हे बघ.
हे बघ, एका पावटीक चपको मारल्यान ते बघ किती
घे.
शशी शशी
बांडले भरतो मरे.
पाणी टाक.
ही बांडली भरत दिली. ही कोण ही माशान बांडली भरली, मोठी बांडली. त्याच्यानंतर ही पिशी बघ किती पुरी भरलेली आहे. म्हणजे हे बघ,
अरे बाबा रे.
धर धर गो बाय.
पुरी माशेन पिशी भरली.
आता काय पाय असे मोठं बाय बघून
हे बघ, ह्या घम्याल्या म्हणजे मासा का काय आहे हो?
किडे.
किडे,
शिराय खाऊ.
बाय बाबू बाजूक राहा, बाय बाजू बाजू राहा.
किड्यासारखे मासे.
पाणी आटलं नाही तर मासे गावात.
बाय बाजू राहा.
ए उसा.
अरे वा,
इकडे इकडे निधीकडे जा.
पाण्यात बघितलं तर पूर्ण पाणी काळा झालेला असं माशाने पूर्ण.
तो लाव लळ ना काय जा नको ती तो बा आम्ही थोडी
हे आमचं पपलो, पपल्याचा ह्या म्हणा यांनी दाखवलं टॉप.
जा रे, एक जोर मारा. हे पकडा पकडा, मोबाईल ठेवा.
अगं पडशील उचल रे का.
एक जोर मारा.
ही गोयावाली लिहिल्या, गोयावाली. हा, हात दाखव. हा गोया, कसं वाटतं की तुका इसर येऊन ह्या बघून कसं वाटतं?
बघ ते बाय
गोव्याच्या भाषेत जरा बोल.
ते बघ, ते तूच जाते बाहेर
मस्त वाटतं. असे मासे कधी बघितलेला तुमच्या गोव्यान असे मासे आहेत काय?
लहानपणी गोव्यात असे नाही मासे.
नाही मासे ना?
नाही नाही,
बाय व्हडले मासे रे,
व्हडले मासे, मोठे मासे.
हे गावठी मासे, गोव्यात मोठे मासे.
व्हडले मासे रे.
हा, गोव्यान व्हडले मासे आहेत.
हा, ते शशी पण.
हे घे, मिरच्या आहे घे.
खूप मजा येईल. आणि आमचे मेहनती आमचे मित्र, परम मित्र, कमरेचा बटन केल्याने.
बाबावर काकाकडे झालं.
आणि हे त्यांची मिसेस.
विसर पाय नाही घालायची.
ए इथं होतं.
अरे वा, चेडवान खावचे तर योग नाही वाटतं.
क्षत्रियांच्याच हातात गावचे
ते गोयवालीचा योगच नाही मरे, पॉज होता.
चटणी खाता मासे.
गोयवाली मासे धरणार नाही. चला हे बीट ठेवा आता,
हो मोबाईल ठेवा आणि हे दोन मोठे ते पकडा.
पकड. मासे भेटणार काय कमाल आहे बाबा. हे मासे, हे मासे
आता फोटो काढून आणि व्हायरल कर.
अगं पण वाटे किती जातले गोपी?
ह्याच्यात हे मासे हैसून
चार वाटे जातले मा किती घालताला?
अरे वतलं
केदी मोठी.
चार आहेत ना.
काय ढीक कर तू घराकडे ढीक कर.
ही एक
हो.
म्हातारा
धरले इतके मासे धरले नको.
म्हणजे रे बघूया.
वाटे नेतलाय त्याच्यातनं.
प्लास्टिक दी मरे. अगो भांडी आहेत मग.
खूप मासे धरले.
नको घरात काय चल घे चल खळ्यात.
हो, चल जाऊया.
चला घरी चाललो. खूप मासे. हे किती तास झाले? एक दोन तास, दीड तास. हा दीड तास झाले.
मोबाईल घेतलात काय? हो.
दीड तासामध्ये पकडले बघ.
मारून टाकले सगळ्यांका. ते बापा, ते बघ कसं माय. ते बापा कसं करतो.
दीड तासात. त्या करियाच्या कोंडीचा पूल हा.
तुझे बघ बापा किती मासे.
आणि मगाशी मी सांगितलं होतं बघा, करियाची कोंडीत एकेकाळी इथून पोरं उडी मारायची, या पुलावरून खाली कोंडीमध्ये उडी मारायची. आणि आज त्याच कोंडीची काय हालत आहे बघा. पण हे टोप मारलं वरून बघा, वरून दिसतंय तुम्हाला इकडे
मोठे मोठे धरले नाही पंधरवली.
घरा
होय त्यांच्या.
ह्याच्यापेक्षा मोठं.
काय पटापट.
अरे कसलो हातीक माझ्या येतो गावलो, बुळबुळीत झाला एकदम हात.
तो मासो गावलो. हे मासे, हे मासे आहेत का काय आहे बघा.
होय होय, वायच वायच पाणी घालूया, रेती जाऊन दे.
अरे बापरे,
हो गे
एक कुडू काय दोन कुडू जातील मासे हे. हे एवढे मासे, हे किती मासे रे बाबा बाबा. पण ते जम मासे,
पाहा किती.
अरे अरे अरे, हे मासे पुरे आवाटाक वाटे घालू मरे.
हाय.
हे
फोटो मार कोणी दे
मारला.
दे इकडे मार
वाटे करा सगळ्यांची अंग बघ.
हे मारे करीचो आणि कुत्र्याचो काढा.
फोटो.
सो मातो होती दिसतो नाही.
पाहुणा गेली सकाळी म्हणून
पसर पसर जरा. हे काय मासे आहात
त्यांनी नाश्ता बिष्टा करून दिलाय त्यांना.
गुलच कोणतो आमरे.
चाय नाश्ता.
ते बघ कुणी पाहिली पडली.
पकडल्याने मोठे मोठे काडी आणि वाळ्या मिळाले. आणि आज आम्ही आपले बारीक बारीक पकडले. एक वाळ्या मिळाली मोठी.
ही बघ माका एक गावली.
चला, पोरग्याने पण खूप मजा केली. मजा आली ना? हां, मजा आली. हां, तर मित्रांनो, हे व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, कसं वाटलं ते कमेंटने तुम्ही नक्की सांगा. चला, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तब तक बाय बाय.